नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, मी पी ए पठारे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाची निरोगी व चांगली वाढ होण्यासाठी तसेच हरभरापासून चांगलं वाढीव उत्पादन मिळण्यासाठी हरभरा पिकाला संपूर्ण सर्व घटकांची आवश्यकता असते, त्यावेळेस उत्पादन चांगलं निघतं. या घटकांपैकीच पाणी एक आहे. तर हरभरा पिकाला चांगलं उत्पादन काढण्यासाठी पाण्याचा रोल फार महत्त्वाचा आहे. तर हे पाणी नेमकं हरभऱ्याला किती लागतंय हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आपण पाहणार आहोत की हरभऱ्याचं पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने असायला पाहिजे, हरभऱ्याला पेरणीनंतर आपण पहिलं पाणी किती दिवसांनी द्यायला पाहिजे, त्याचप्रमाणे ते पा पाणी किती तास द्यायला पाहिजेत आणि काही शेतकरी बेडवरती हरभरा करतात, ड्रीप असतं तर त्या ड्रीपने आपण पाणी किती द्यायला पाहिजेत, स्प्रिंकलरने किती तास पाणी द्यायला पाहिजेत किंवा रेन पाईप असेल तर रेन पाईपाने आपण किती किती तास पाणी द्यायला पाहिजे आणि याची माहिती आपल्याकडं आपल्याला असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, जेवढं तुम्ही पाणी व्यवस्थापन हरभरा पिकाचं चांगलं करता तेवढं वाढीव उत्पादन आपल्याला भेटलं जाते. हरभरा तसं पाहिलं तर पाण्याला खूप नाजूक पीक आहे, म्हणजे सेन्सिटिव्ह पीक आहे. सेन्सिटिव्ह म्हणजे काय की पिकाला पाणी कमी झालं तरी चालतंय, परंतु जर हरभऱ्याला पाणी जर जास्त आलं तर हरभऱ्यामध्ये अनेक समस्या येतात, जसं की खोडकूज असेल, मूळकूज असेल, पीक पिवळं पडणे असेल, अशा अनेक समस्या आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याचं पाणी व्यवस्थापन आपल्याला सुरुवातीपासून कसं करायचं त्याबाबत आपण पाहू. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस सर्व शेतकऱ्यांनी पावसाच्या ओलीवर हरभरा पेरलेला आहे, ह्या हरभऱ्याला पेरणी झाल्यानंतरनं साधारणतः अठरा ते बावीस दिवसांनी आपण पहिलं पाणी द्यायचं. बघा, आपल्याला पाणी हरभऱ्याला द्यायचंय याच्यासाठी आपल्याला एक चार ते पाच गोष्टी अगोदर त्या लक्षात घ्यावं लागेल की आपल्या हरभरा पेरणीनंतरनं हवेमध्ये उष्णता किती राहिली, तापमान किती राहिलंय, सूर्यप्रकाश स्वच्छ किती राहिलाय, ह्युमिडिटी किती आहे म्हणजे आर्द्रता किती आहे, पुन्हा व्हरायटी कोणती घेतोय, आपल्या जमिनीचा मगदूर कोणता आहे म्हणजे थोडक्यात पोत कोणता आहे, जमिनीचा प्रकार कोणता आहे, मध्यम आहे, हलकी आहे का एकदम भारी आहेत, चिकन मातीच्या आहेत का पोयटायुक्त माती आहेत का एकदम हलकी जमीन आहेत आणि पिकाची स्टेज कोणती आहेत, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला पाणी किती द्यायचं हे आपण ठरवायचं असतं. शेतकरी मित्रांनो, आपली जमीन जर मध्यम तर मध्यम ते भारी जमीन असेल, अति भारी म्हणत नाही, मध्यम, बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांची जमीन मध्यम ते भारी आहेत. अशा जमिनीमध्ये ज्यावेळेस आपण पावसाच्या ओलीवर हरभरा पेरतो, वापसा आल्यानंतर वापसा आल्यानंतर आपण हरभरा पेरतो, हरभरा पेरल्यानंतर पुढे आठ ते दहा दिवस त्या जमिनीमध्ये पाण्याचं बाष्पीभवन होतं, थोडासा जमिनीमध्ये ताण पडतो, पाणी कमी कमी होत जातं आणि हरभरा साधारणतः चौदा पंधरा दिवसापर्यंत चांगला येतो, पण पंधरा सतरा अठरा दिवसांनी थोडा ताण दाखवतो, म्हणजे थोडा हरभरा आपला डार्क हिरवा कलर येऊन जातो त्याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ह्या मध्यम ते काळ्या जमिनीमध्ये, मध्यम ते भारी जमिनीमध्ये पहिलं पाणी आपल्याला अठरा ते बावीस बावीस दिवसांनी पेरणीनंतर अठरा ते बावीस दिवसांनी आपल्याला पहिलं पाणी द्यायचं आहे. पण पहिलं पाणी देताना आपल्याला फक्त आणि एक ते दीड तास पाणी द्यायचं सर, त्याच्यापेक्षा जास्त पाणी द्यायचं नाही. त्याच्यापेक्षा जास्त पाणी झाल्यानंतर त्याचं नुकसान काय होतं ते पण मी सांगणार आहे. तर पहिलं पाणी आपल्याला अठरा ते बावीस दिवसांनी द्यायचं आहे. जर आपली जमीन अजून हलकी असेल, काही जमिनी हलकी असतात तिथं आपण हरभरा पेरतो, त्या हलक्या जमिनीमध्ये आपल्याला पहिलं पाणी पंधरा ते सतरा दिवसांनी द्यायचं आहे. तर पंधरा सतरा दिवसांनी आपण फक्त एकच तास पाणी द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पाणी दिल्यानंतर त्या पिकामध्ये फायदा काय होतो ते एक मी सांगतो. आता हे हरभऱ्याचं झाड आहे, हे हरभऱ्याचं झाड आहे, याला सोटमूळ आहेत, पांढऱ्या मुळे आहेत. सोटमूळ जमिनीमध्ये खोल जातं, ते पिकाला आधार आणि पाणी देतं. आणि ह्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत ह्या वरच्या तीन ते चार इंचामध्ये, म्हणजे पहिल्या सहा सात सेंटीमीटरवरती त्या मुळ्या डेव्हलप झालेल्या असतात वरच्या लेअरमध्ये. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण हरभरा पेरतो तीन चार इंचावर, त्यावेळेस त्याची मुळी खाली ओलाव्यामध्ये जाते, की जे पावसाचा ओलावा खाली असतो तो त्या ओलाव्यामध्ये जाते. परंतु सुरुवातीच्या वाढीच्या पंधरा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये बाष्पीभवन जास्त आल्यामुळं किंवा ओलावा कमी झाल्यामुळं वरच्या मुळ्या डेव्हलप होत नाही. तर ह्या पांढऱ्या मुळ्या जेवढ्या डेव्हलप होतील तेवढ्या जमिनीतून खतं उचलले जातात. अनेक शेतकरी ताण पाडल्यानंतर पाणी देतात, पण आपल्याला जास्त ताण पडून द्यायचं नाही. अठरा ते बावीस दिवसामध्ये दीड तास पाणी द्यायचं. दीड तासामध्ये आपण जर स्प्रिंकलरच्या साहाय्याने जर पाणी दिलं तर स्प्रिंकलरच्या साहाय्याने फक्त तीन चार बोटं ओल होती, म्हणजे पहिल्या ओलीला हे ओल मिळाली जाते. त्याच्यापेक्षा पाणी जास्त तुम्ही देऊ नका. जर आपल्याकडे रेन पाईप असेल तर पंधरा ते वीस मिनिटं आपण पहिलं पाणी द्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आता ह्या पाण्याचा रोल ह्या पिकामध्ये काय आहे हे आपण समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्यासाठी जेवढं पाणी लागतंय, समजा शंभर टक्के ज्याला जे पाणी लागतंय, शंभर टक्क्यातलं पाणी, पाण्यापैकी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पाणी हरभरा पिकामध्ये अन्नद्रव्याचा वाहक म्हणून ते काम करतंय. म्हणजे अन्नद्रव्याचं वाहा वाहक म्हणून हे पाणी मुख्य काम करत असतं, ते किती ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के. आणि पिकाला लागणाऱ्या पाण्यापैकी उरलेलं पंधरा ते वीस टक्के जे पाणी आहे हे पाण्यामधल्या ज्या किंवा पिकामधल्या ज्या आंतरिक प्रक्रिया ज्या आहेत, समजा प्रकाश संश्लेषण प्रक्रिया आहेत किंवा पाण्यामध्ये जे मेटाबॉलिझम प्रक्रिया आहे त्याला आपण चयापचयाची प्रक्रिया म्हणू, किंवा एन्झाईम्स निर्मिती असेल, ह्या निर्मितीसाठी आंतरिक प्रक्रियासाठी हे उरलेलं पंधरा ते वीस टक्के पाणी लागतंय. पण ऐंशी पंच्याऐंशी टक्के पाणी जमिनीमधली खतं विद्राव्य फॉर्ममध्ये जाऊन ही खतं उचलण्यासाठी हे पाण्याचा वाहक म्हणून मुख्य काम असतं. म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्ये शेतकरी मित्रांनो, पहिलं पाणी तुमच्या जमिनीमध्ये थोडा वापसा आला, जमिनीमध्ये थोडा पाण्याचा ताण पडला, जमिनीमध्ये ओल कमी झाली की पहिल्या तीन ते चार बोटं फक्त तुम्ही पा जमीन ओली करा. ह्या पांढरा खोडापासून जेवढा पांढरा भाग आहे एवढा जर ओला केला तर इथं पांढऱ्या मुळ्या डेव्हलप होतात आणि सुरुवातीला जमिनीमध्ये जे खतं पेरलेले आहेत ही खतं उचलली जातात, याच्यामुळे पिकाची सर्वांगीण वाढ होते. जर शेतकरी मित्रांनो आपली जमीन एकदम काळी, एकदम हेवी चिकन मातीची आहेत, नदीच्या कडेची चाळीस पन्नास फूट जमीन ती काळी आहेत, अशा जमिनीमध्ये ज्यावेळेस आपण पावसाच्या ओलीवर हरभरा पेरतो त्यावेळेस हळूहळू त्या जमिनीमध्ये बाष्पीभवन थोडं कमी होत असतंय, तर तो ओलावा साधारणतः आपल्याला चौदा पंधरा सोळा दिवसापर्यंत टिकतो. पण पुढं चांगला वापसा आला म्हणजे त्या काळ्या रानामध्ये आपण साधारणतः पंचवीस ते अठ्ठावीस दिवसामध्ये आपण ते पाणी द्यायला पाहिजे. ते पाणी आपण दोन तास पहिलं पाणी द्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जर सुरुवातीच्या कालावधीमध्ये हे पाणी हलकी असेल, मध्यम किंवा भारी जमिनीमध्ये जर आपण पाणी जास्त झालं तर पाणी जास्त झाल्यानंतर काय होतंय की पीक पिवळं.
ज्यावेळेस आपण काळ्या जमिनीमध्ये पाणी जास्त देतो, पाणी जास्त दिल्यानंतरनं मुळ्यांच्या कक्षेमध्ये वापसा व्यवस्थित होत नाही, हवेची जागा पाणी व्यापून ठेवते. त्यामुळे जे सोटमुळं आहेत हे सोटमुळं सड होण्याची शक्यता असते, पांढऱ्या मुळ्या डॅमेज होतात, पांढऱ्या मुळ्यांचा विकास होत नाही. त्याचप्रमाणे जमिनीमध्ये आपण जे पेरून दिलेली खतं आहेत ही खतं अति पाण्यामुळे उचलली जात नाहीत. त्याचप्रमाणे जर पाणी जास्त आलं तर पिकाचे नवीन निघणारा फुटवा हा कोवळा पिवळा निघला जातो आणि कालांतराने पाणी जर जास्त आलं तर त्या भागामध्ये काळ्या जमिनीमध्ये झाडं आकस्मिक मर त्या झाडांची आपल्याला झालेली दिसते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, काळ्या जमिनीमध्ये पाणी जास्त न देता एक दीड ते दोन तास पहिलं पाणी आपल्याला द्यायचं आहे. आता दुसरं पाणी आपण कधी द्यायचं ते एक बघू. शेतकरी मित्रांनो, दुसरं पाणी जे मध्यम जी जमीन आहे, मध्यम जमिनीमध्ये दुसरं पाणी पहिलं पाणी आपण साधारणतः बावीस ते अठरा ते बावीस दिवसामध्ये देतो. दुसरं पाणी आपण पुन्हा वीस बावीस दिवसांनी म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या मध्ये आपल्याला पुन्हा मध्यम जमिनीसाठी दोन तास पाणी द्यायचं आहे. जर आपली जमीन हलक्या स्वरूपाची असेल तर तेच पाणी आपण पुन्हा पंधरा सतरा अठरा दिवसांनी म्हणजेच छत्तीस ते अडतीस दिवसामध्ये दुसरं पाणी आपण फक्त दीड ते दोन तास पाणी द्यायचं आहे. जर आपल्या जमीन अजून जर मध्यम स्वरूपाची असेल तर ते पाणी आपण अर्धा पाऊण तास वाढू शकतो, दोन अडीच तास पाणी देऊ देऊ शकतो. जर शेतकरी मित्रांनो आपली जमीन एकदम हेवी ब्लॅक सॉईल असेल, एकदम चिकन मातीची असेल, नदीच्या कडेची जमीन असेल तर ह्या जमिनीमध्ये दुसरं पाणी बऱ्यापैकी आता आपण पहिलं पाणी अठ्ठावीस ते तीस दिवसांनी काळ्या जमिनीमध्ये देतो तर दुसरं पाणी आपल्याला तेवढी देण्याची आवश्यकता पडत नाही. ज्यावेळेस आपलं तीस चाळीस टक्के घाटे सेट होतात त्या कालावधीमध्ये दोन ते अडीच तास आपण दोन ते अडीच तास पाणी आपण त्या काळ्या जमिनीमध्ये द्यायला पाहिजे. जर पहिलं पाणी आपण त्या काळ्या जमिनीमध्ये एक दीड तास जर दिलं असेल तर दुसरं पाणी कळी अवस्थेमध्ये आपण थोड्याफार प्रमाणामध्ये द्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मला याच्यात एक एकच सांगायचं की आपली जमीन कशी असू द्या, कळीच्या अवस्थेमध्ये कळी निघताना आपण एक साधारणतः दीड ते दोन तास पाणी आपण द्यायला पाहिजेत. फुल अवस्थेमध्ये आपण पाणी शंभर टक्के देणं टाळायला पाहिजेत. अनेक शेतकरी मला फोन करतात की आपण पाणी कधी द्यायला पाहिजे, आता फुलधारणा झालेली आहे, आता पाणी दिलं तर चालेल का? तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या पाण्यानंतर दुसरं पाणी सरासरी आपण जमिनीचा प्रकार बघून कळी अवस्थेमध्ये दीड ते दोन तास पाणी द्यायला पाहिजे. त्यावेळेसही पाणी जर जास्त झालं तर तेच की मरीची समस्या होऊन जाते. आणि जर आपण पाणी दीड दोन तास जर दिलं तर वापसा कंडिशन ह्या मुळ्यांच्या कक्षेमध्ये राहतो, रूट झोन चांगला डेव्हलप होतो, फांद्या चांगल्या फुटल्या जातात आणि जी निघणारी कळी आहे ती सशक्त निघली जाते. सगळ्या जे नवीन ज्या चार पाच सहा ब्रँच निघल्या त्या ब्रँचवर अजून जास्त फुटवा निघतो, कळी चांगली निघली जाते आणि ते दिलेलं दीड दोन तास पाणी पुढं जे झाड डेव्हलप होतंय तर तिथं पुनरुत्पादन पण चांगलं होऊन जातं, म्हणजे कळी भरपूर लागली जाते. आणि ज्यावेळेस कळ्या भरपूर लागतात ते घाटे पकवायच्या कालावधीमध्ये म्हणजे तीस ते चाळीस टक्के घाटे पकवण्याच्या कालामध्ये सुद्धा कालावधीत सुद्धा आपण जे दिलेलं पाणी आहे कळी अवस्थेतलं ते पाणी त्याच्यामध्ये महत्त्वाचं काम करतं. शेतकरी मित्रांनो, यानंतर जर आपल्याकडे सिंचनाची किंवा जर पाण्याची तिसऱ्या पाणी देण्याची जर सुविधा जर असेल तर आपण तिसरं पाणी जमिनीचा प्रकार बघून जर आपली जमीन हलकी जर असेल तर हलक्या जमिनीमध्ये सत्तर ऐंशी टक्के घाटे पक्व होण्याच्या कालावधीमध्ये दीड ते दोन तास आपण पाणी द्यायला पाहिजे किंवा दोन ते अडीच तास पाणी आपण द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे जर मध्यम जमीन असेल तर मध्यम जमीन पुन्हा एकदा चाळीस पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस घाटे ज्यावेळेस आपले टक्के पस्तीस ते चाळीस टक्के घाटे ज्यावेळेस सेट होतात त्या कालावधीमध्ये आपण अडीच तास पाणी अडीच ते तीन तास पाणी द्यायला पाहिजे. आणि जर आपली एकदम जमीन जर चांगली असेल, एकदम भारी जमीन असेल तर भारी जमिनीमध्ये तुम्ही एक साधारणतः पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये एक एक ते दीड तास पाणी तुम्ही घाटे फुगवणीच्या कालावधीमध्ये देऊ शकता. अशा पद्धतीने आपण हे तीन पाणी पिकाच्या स्टेजनुसार, जमिनीचा प्रकार बस नुसार आणि वातावरणामध्ये गरमी किती आहेत, टेम्परेचर किती आहेत यानुसार आपण पाणी द्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याकडं रेन आता हे मी जे तुम्हाला पाणी सांगितले तीन नंबरचं, हे सगळं स्प्रिंकलरच्या साहाय्याने तुम्ही इतक्या तास पाणी द्यायला पाहिजे. जर आपल्याकडे रेन पाईप असेल तर रेन पाईपनी स्प्रिंकलरपेक्षा तुम्ही एक साधारणतः समजा एक दीड तास पाणी जर आपण स्प्रिंकलरने दिलं तर फक्त अर्धा वीस ते पंचवीस तीस मिनिटच फक्त तुम्ही रेन पाईपाने पाणी द्या. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला बेडवरती जर आपला हरभरा असेल, अनेक शेतकरी टोकन पद्धतीने बेडवरती हरभरा करतात. हरभरा ज्यावेळेस तुम्ही टोकन करताय, टोकन करण्याच्या वेळेस <clears throat> तुम्ही लॅटरने दीड दोन तास पाणी देताय. पाणी दिल्यानंतर ना आपला हरभरा उगून येतो. उगून आल्यानंतर पुन्हा एक पुढं अठरा ते वीस दिवस आपल्याला पुन्हा पाणी द्यायचं नाही. म्हणजे हरभरा पेरणीच्या कालावधीमध्ये जसं आपण लॅटरने दीड ते दोन तास पाणी देऊन पूर्णपणे भिजून घेतो, त्याच्यावरती हरभरा उगून येतो आणि हरभरा उगून आल्यानंतर पुन्हा पुढं आपल्याला ड्रीपमधून बिलकुलसुद्धा चुकूनही पाणी आपल्याला द्यायचं नाही. अठरा ते वीस दिवस पुन्हा आपल्याला पाणी गेलं नाही पाहिजे. ज्यावेळेस आपण दुसरं पाणी हरभऱ्याला देतोय ड्रीपमार्फत त्यावेळेस तुम्ही पन्नास टक्क्यात सॉरी पस्तीस टक्क्यातलं मेटालॅक्झिल असेल, रोको असेल किंवा बावीस टीन असेल किंवा ब्ल्यू कॉपर असेल, एक असं आंतरप्रवाही बुरशीनाशक पाचशे ग्रॅम, त्याचप्रमाणे चांगला फुटवा होण्यासाठी, पांढऱ्या मुळ्या डेव्हलप होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये फॉस्फेट, उच्च फॉस्फेट ज्याच्यामध्ये विद्राव्य खत येते, तेरा चाळीस तेरा असेल किंवा बारा एकसष्ट असेल किंवा दहा पन्नास असेल तर तुम्ही बारा एकसष्ट त्याच्यामध्ये तीन किलो घ्या. पुन्हा ह्युमिक ॲसिड महाफीडचं रूट मॅक्स किंवा कोणत्याही चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड अठ्ठ्याण्णव टक्क्यातलं ते पाचशे ग्रॅम घ्या. असं मिक्स करून म्हणजे एक बुरशीनाशक तेरा चाळीस तेरा किंवा बारा एकसष्ट आणि ह्युमिक ॲसिड असं तुम्ही अठरा वीस दिवसांनी जे आपण एक ते सव्वा तास पाणी त्या हरभऱ्याला देणार आहेत त्यावेळेस तुम्ही ते देताना ते खत सोडा. त्यानंतर पुढलं पाणी जे आहे पुन्हा आपल्याला चाळीस ते बेचाळीस दिवसांनी पुढलं पाणी द्यायचं आहे. म्हणजे हरभरा पेरणी करून जेव्हा चाळीस पंचेचाळीस दिवस होणार आहेत म्हणजेच दुसरं पाणी दिल्यानंतर आपल्याला जवळजवळ पंचवीस दिवस पाणी द्यायचं नाही. ज्यावेळेस आपल्या दोन बेडच्या मध्ये भेगा पडत जाणार आहेत, भेगाही पडून द्यायच्या, म्हणजे कळीच्या अवस्थेमध्ये आपल्याला बऱ्यापैकी थोडंसं पाण्याचा ट्रेस पाहिजेत. ज्यावेळेस आपण वीस बावीस दिवसामध्ये पाणी देतो त्यावेळेस ते दीड दोन तास आपण पाणी दिलेलं असते, तर त्यावेळेस बऱ्यापैकी पाणी पुढं जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो आणि पुढं एक साधारणतः पंधरा वीस दिवस तो ओलावा टिकतो. बरोबर साधारणतः आपल्या हरभऱ्याला बत्तीस पस्तीस दिवसा दिवसाच्या पुढं कळी निघायला चालू होते आणि बत्तीस पस्तीस दिवसापर्यंत ते दोन तासाचं दिलेलं पाणी आपल्याला ते टिकलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, पुढलं पाणी जे आहे ड्रीपचं ते आपल्याला साधारणतः साठ पासष्ट दिवसाचं म्हणजे एक तीस ते चाळीस टक्के घाटी ज्यावेळेस तयार होतात त्यावेळेस फक्त आपल्याला अगदी अर्धा तास पाणी आपल्याला ड्रीपमधून द्यायचं आहे, त्यावेळेस पण तुम्ही ड्रीपमधून खत देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, बेडवरती आपण जे टोकन पद्धतीने जे हरभरा लावतोय त्याचं आपल्याला पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे सुरुवातीपासून त्याचा एक मी तुम्हाला शेड्यूल सांगतो, त्याचा एक व्हिडिओ वेगळा बनवतो. मला फक्त एवढं सांगायचं आहे की तुम्ही जे सरसकट हरभरा पेरलाय त्याला आपल्याला तीन पाणी व्यवस्थित गेले पाहिजे. पाणी हे फार महत्त्वाचं आहे. पाणी कमी पडलं तरी नुकसान होते, पाणी जास्त झालं तर नुकसान होते. आपल्या जमिनीमध्ये बऱ्यापैकी जी पिथियम, फ्युजेरियम, फायटोफ्थोरा नावाची ही बुरशी आहेत, ही बुरशी संपूर्ण जमिनीमध्ये अगोदर ह्या सोयाबीनच्या पाल्यावरती, मुळ्यावरती किंवा अवशेषावरती ही विखुरलेली आहेत. ज्यावेळेस जमिनीमध्ये पाण्याचा थोडा ताण पडतो त्यावेळेस ही सुप्त बुरशी ही पूर्णपणे ह्या मुळ्यांच्या कक्षेकडे येते. म्हणजे ज्यावेळेस दोन अठरा इंचाच्या दोन काकरीमध्ये भेगा पडतात, भेगा पडायला लागल्यानंतरनं हवा ती जमिनीमध्ये जाते आणि हवा जमिनीमध्ये गेल्यानंतरनं ओल जमिनीमध्ये कमी कमी होत जाते आणि सगळी ही ओल या मुळ्यांच्या कक्षेमध्ये राहते आणि मुळ्यांच्या कक्षेमध्ये ही पिथियम, फ्युजेरियम, फायटोफ्थोरा नावाची बुरशी मुळ्यावर उपजीविका करते आणि मुळ्यांना त्याचा फटका बसतो. म्हणूनच मला सांगायचं आहे काय की जमिनीमध्ये आपल्याला तीन ते चार इंचाची जी वरची ओल आहे ही वापसा परिस्थिती पाहून आपल्याला त्या जमिनीला पाणी देता आलं पाहिजे. ज्यावेळेस आपण पाणी व्यवस्थापन त्या पिकाच्या गरजेनुसार करतो, जमिनीच्या प्रतनुसार करतो, त्यावेळेस त्या हरभऱ्याची मर होत नाही. पाणी कमी झालं तरी हरभऱ्याची मर होते आणि पाणी जास्त झालं तरी हरभऱ्याची मर होते. एवढंच मला याच्यातून सांगायचं आहे. अजून जर तुम्हाला हरभरा पिकाच्या पाणी व्यवस्थापनाबाबत जर काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा. एवढंच मला याच्यातून सांगायचं आहे. धन्यवाद.